नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या SK smart learning YouTube चॅनलवर. भूमी अभिलेख या विभागामध्ये भूकरमापक या पदासाठी 903 जागांसाठी व्हॅकन्सी आली होती, ज्याची की लास्ट डेट 24 ऑक्टोबर होती. म्हणजे हा एक महिना उलटला गेला नाही तोपर्यंतच त्यांनी एक्झामच्या तारखा जाहीर केलेल्या आहेत. 13 नोव्हेंबर आणि 14 नोव्हेंबर या दोन तारखांमध्ये ही एक्झाम होणार आहे. त्यामुळे आपण म्हणतो बघा की एखादी ऍड आल्यानंतर मी अभ्यास करेल किंवा ऍड कधी येणार आहे त्याचा विचार न करता आपल्याला अभ्यास करावाच लागणार आहे. ती ऍड येण्याच्या अगोदर आपला अभ्यास कंप्लीट झालेला पाहिजे, नाहीतर मग हे असं होतं. आता ज्यांचा अभ्यास आहे ते हे पेपर नक्कीच मारतील, नक्कीच हे पद घेऊन जाणार आहेत. ओके, तर बघा दिनांक 13 नोव्हेंबरला होणार आहे दोन सत्रांमध्ये, पहिलं सत्र आणि दुसरं सत्र. पहिल्या सत्रामध्ये पुणे आणि अमरावती विभाग, दुसऱ्या सत्रामध्ये नाशिक आणि नागपूर विभाग. तर पहिल्या सत्राचा रिपोर्टिंग टाइम असणार आहे बघा सकाळी 8 वाजता आणि जे दुसरं सत्र होणार आहे नाशिक आणि नागपूर विभागासाठीचं, त्याचा रिपोर्टिंग टायमिंग दुपारी 12 वाजता असेल. म्हणजे एक्झाम 1 ते 3च्या दरम्यान होईल. एक तासात त्यांना ते लॉग इन वगैरे यासाठी वेळ लागत असतो. आणि सकाळी 8 वाजताचा रिपोर्टिंग आहे म्हणजे 9 ते 11 हा पेपरचा टायमिंग असू शकतो. ओके, नंतर 13 तारखेला हे झालं. 14 तारखेला पहिल्या सत्रामध्ये मुंबई म्हणजे कोकण विभाग सकाळी 8 वाजताचा रिपोर्टिंग टाइम असेल आणि दुसऱ्या सत्रामध्ये छत्रपती संभाजीनगर विभाग दुपारी 12 वाजता रिपोर्टिंग टाइम. ओके, तर याचा Exam Pattern कसा आहे बघा. विषय यामध्ये इंग्रजी असणार आहे 25 प्रश्न 50 गुणांसाठी, प्रत्येकी एक प्रश्न हा 2 गुणांसाठी असणार आहे आणि सेक्शनल टायमिंग आहे 30 मिनिटे इंग्रजीसाठी दिली असतील, म्हणजे 30 मिनिटे झाली की ऑटोमॅटिक स्लाइड क्लोज होईल व दुसरं सेक्शन मराठी चालू होईल. ओके, मराठी 25 प्रश्न, गुण 50 आणि 30 मिनिटे याला पण सेक्शनल टायमिंग. जनरल नॉलेज म्हणजे सामान्य ज्ञान 25 प्रश्न 50 गुण 30 मिनिटे आणि गणित बुद्धिमत्तासाठी 25 प्रश्न गुण 50 आणि 30 मिनिटे. तर टोटल प्रश्न झाले 100, गुण 200, यासाठी 120 मिनिटे म्हणजे 2 तासाचा वेळ दिलेला असणार आहे. वेळ भरपूर आहे, वेळ पुरणार आहे, कारण इंग्रजी, मराठी आणि जीके हे इझिली होऊन जाईल, यासाठी तर वेळ भरपूर आहे. फक्त इथं 25 क्वेश्चन आणि 30 मिनिट आहेत जे की ठीकठाक आहेत, असं नाही की खूप अवघड आहे किंवा मग टाइम कमी पडणार आहे. फक्त तुमची प्रॅक्टिस वगैरे असेल तर नक्कीच होऊन जाईल. ओके, तर ही होती महत्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर और सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.